महाराष्ट्र शासन ज्या योजनेला 50,000 रुपयाचा सानुग्रह अनुदान देतं ती योजना सांगितल्या. मी तर महाराष्ट्र शासनाच्या या योजनेचा अँबॅसेडर आहे. कशाला कोणी वाईट वाटून घ्यायचं कारण आहे?
की ते वैचारिकच लढाई खेळतं. तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही? लढायचं व्हायचं असेल ना तर होऊ द्या, आता होऊन द्यायचं असलं तुम्हाला. तुला कोणी अधिकार दिला रे लेकी बाळेला बोलायचं? आता पाहिली भरली त्याच्या.
ज्याला कुणाला मागासवर्गीयांच्या ताटातलं अन्न खायचं आहे उष्ट, त्या माणसाने मागास होण्यासाठी हे निकष, हे हर्डल्स त्यांना पार करावे लागतील. मागास व्हावं लागेल ना त्यांना, तर तुम्हाला मागासवर्गीयांचं आरक्षण भेटेल. काय चुकीचं बोललो मी? मी अजिबात चुकीचं बोललो नाही.
लेकी बाळेपर्यंत बोलणार तुम्ही? थांब थोडतो आता. कित्येक तरी धनगर मारलेले त्यांनी हातापाय मोडूस तर.
आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का?
तुमची लेकबाळ आमची लेकबाळ समजिली आम्ही. कधी धनगराला बोललो कोणत्या ओबीसी लेकबाळ तुला कोणी अधिकार दिला रे? आता कळालं का तुम्हाला मी 2 वर्ष का बोलत नव्हतो?
महाराष्ट्र शासन ज्या योजनेला 50,000 रुपयाचा सानुग्रह अनुदान देतं ती योजना सांगितल्या. बघा, मी फक्त राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या कालावधीमध्ये एक योजना राबवलेली होती. जाती अंताची लढाई शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि बाबासाहेबांना लढायची होती. आणि त्यांनी जी योजना जाहीर केलेली होती की 100 आंतरजातीय विवाहांची, तीच गोष्ट मी काल बोललोय ना. मी माझं पदरचं काहीच बोललो नाही. आणि महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना 50,000 रुपयाचं रोख बक्षीस आहे. आणि मग महाराष्ट्र शासन पैसे देऊन ही योजना राबवतोय, तर मी एक ओबीसीचा आंदोलक जो संविधान मानतो, जो समानता मानतो, तीच भावना मी फक्त बोललोय. आणि ज्याला कुणाला मागास व्हायचंय, ज्याला कुणाला मागासवर्गीयांच्या ताटातलं अन्न खायचंय उष्ट, त्या माणसाने मागास होण्यासाठी हे निकष, हे हर्डल्स त्यांना पार करावे लागतील. मागास व्हावं लागेल ना त्यांना, तर तुम्हाला मागासवर्गीयांचं आरक्षण भेटेल. काय चुकीचं बोललो मी? मी अजिबात चुकीचं बोललो नाही. मी जाती अंताच्या लढाईमधल्या राजर्षी शाहू राजाच्या एका योजनेचं फक्त सुतोवाच केलं. महाराष्ट्र शासन ज्या योजनेला 50,000 रुपयाचा सानुग्रह अनुदान देतं ती योजना सांगितल्या. मी तर महाराष्ट्र शासनाच्या या योजनेचा अँबॅसेडर आहे. कशाला कोणी वाईट वाटून घ्यायचं कारण आहे? शासनाचं याला संरक्षण आहे ना.
नाही, आम्हाला अत्यानंद होतोय. आमचे मित्र लक्ष्मण हाके जे काल बरळले परवा, त्यांना बरळायची सवय आहे आणि आमचं मराठ्याचं रक्त गरम आहे, मराठे हे करते. पण मराठा समाजाला एक सांगणं आहे की लक्ष्मण हाके यांनी आता जाती जातीत भांडणं लागणं म्हणून वधूवर सूचक केंद्र चालू केलेलं आहे. त्यांचं हे म्हणणं आहे की बा तुमच्या मराठा समाजामध्ये जे काही सुशिक्षित बेरोजगार असतील, ज्यांचे लग्न झाले नाही, 35-35, 40-40 वर्षाचे, 50 वर्षाचे जे तरुण आहे त्यांच्यासाठी मी सोयरीके आणतो, फक्त 11-11 जणांचे ग्रुप करू. तर तुम्ही फक्त त्यांना आवाहन करा म्हणे मराठ्यांना की फक्त दमानं घ्या, कारण काय इतके 35-35, 40 वर्ष थांबले तुम्ही, तर मी सांगतो त्या पद्धतीने 11-11 पोरी मी अवेलेबल करतो म्हणे, त्याचे काय नातेवाईकात वगैरे. आता आमच्या पोरांना तर लगेच बाशिंग लावून काल तुम्ही पाहिलं लगेच बाशिंग बँड बिंड, आणि त्याला 2-2, 4-4 पोरं व्हायले, त्यांच्या बी इच्छा जागृत झालेली आहे की बाबा हाके सोयरी कानू राहिले. त्यामुळे तर आमची कुठल्याही लेकीबाळीला नाव ठेवण्याची इच्छा नाही. आम्ही कधीच, आम्ही छत्रपती शिवरायांचे वंशज आहोत, रक्ताचे आहोत. छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये ज्या वेळेला सुभेदाराची सून आणली गेली तर शिवाजी महाराज यांनी तिच्या सौंदर्याचं वर्णन असं केलं होतं की जर तुमच्यासारख्या सुंदर आमच्या भगिनी असत्या तर याहून अजून चांगलं झालं असतं, असं ते हे करून साडी चोळी देऊन तिला त्या सुभेदाराच्या सुनेला पाठवणारे आमचे छत्रपती शिवराय होते. आम्हाला शिवरायांचा विचार आमच्याकडे. हे दळभद्री जे हे आलेले 2-3 जण, हे तो एक बिनमिशाचा वाघमारे, ज्याला मिशा नाही ना, आडनावाप्रमाणे तरी मिशा बिशा दाढी बिडी असायला पाहिजे. वाघाला मांजरीला मिशा असते, पण या वाघमारेला मिशा नाही. तो मराठ्याला निजामाची अवलाद म्हणतो. म्हणजे आजचे पार झेंडे या मराठ्यांनी गाडलेले पार कुठं कुठं नेऊन जर छत्रपती शिवरायांना जर आयुष्य मिळालं असतं तर मराठ्यांचा इतिहास अजून राहिला असता, याला अजून माहित नाही. हा पण प्राध्यापक म्हणतो, तर हाके पण स्वतःला प्राध्यापक म्हणतो.